घरच्या सदस्यांचा निर्णय ठरला बरोबर. irina, धनंजय आणि Suraj नाही घेऊ शकत आहेत डिसिजन. bigg boss marathi सुरू झालेला आहे आणि आता दुसऱ्या दिवशी बघायला मिळतोय घरात होतोय घमासान. जेव्हा बिग बॉसने पहिला टास्क दिलं होतं घरच्यांना की तीन सदस्यांची नावं सांगा जे डिसिजन घेऊ शकत नाहीत, त्यात घरच्यांनी धनंजय, irina आणि सूरजचं नाव घेतलं. त्यानंतर बिग बॉसने या तिघांनाच टास्क दिला आणि bigg boss करन्सी दिली आणि राशन घेऊन यायला सांगितलं. त्यावर आता हे तिघं निर्णय नाही घेऊ शकत आहेत की घरच्यासाठी राशन काय महत्त्वाचं आहे. त्यावर हे सगळं बघून घरातल्यांनी हे तरी नक्की केलंय की त्यांनी निर्णय बरोबर घेतलाय, कारण हे तिघं नुसतं राशन काय घ्यायचं याचा सुद्धा निर्णय घेऊ शकत नाही आहेत. त्यावर तिथे तिघांमध्ये वाद चाललाय. irina म्हणते की मी काही सांगणार नाही, धनंजय म्हणतोय की माझं तर आता डोकं फुटलंय, तर Suraj म्हणतोय माझं डोकं पिकत चाललंय, मला काहीच कळत नाही आहे. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की बिग बॉसने दिलेली ही करन्सी आता यूज होते की ती फुकट जाते, वाया जाते, बघणं असणार आहे महत्त्वाचं. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. bigg boss अपडेटसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.